वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. आजचा भाग सुद्धा अशा एका साहित्यिकांना समर्पित ज्यांनी प्रयोगशील असं लेखन केलं, म्हणजेच कविवर्य मंगेश पाडगावकर. त्यांच्या प्रेमळ कविता आपल्याला जगण्याची प्रेरणा देतात, तसंच समाजातल्या त्रुटी दाखवणारं त्यांचं भाष्य लेखांच्या माध्यमातून सुद्धा उलगडतं. पण त्यांनी लेखनामध्ये आणि एकूणच साहित्यकृतींमध्ये वेगवेगळे प्रयोग सुद्धा केले. यातले अनेक प्रयोग गाजले सुद्धा. म्हणजे पाडगावकर आपल्याला कवितांसाठी आपण जाणतो, तसेच निसर्ग कविता करणारे पाडगावकर आपल्याला वेगळे भासतात. बायबलचं मराठीत भाषांतर करणारे पाडगावकर सुद्धा वेगळे, आणि शेक्सपियरची नाटकं मराठीत अनुवादित करून त्यांना पाडगावकरांच्या प्रस्तावना लाभणारे पाडगावकर सुद्धा वेगळे. खरोखर संत मीराबाई, संत कबीर, सूरदास यांच्या रचना मराठीत अनुवादित करण्याचं श्रेय सुद्धा पाडगावकरांना जातं. कित्येक प्रयोग, कित्येक आठवणी त्यांनी कवितांच्या माध्यमातून, लेखांच्या माध्यमातून आपल्याला दिलेले आहेत. त्यातला थोडासा अंश आपण वाचू आनंदेच्या कार्यक्रमातल्या प्रत्येक भागामध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय आत्ता, पण जो अंश राहणार आहे तो अंश आपल्याला वाचून काढायचा आहे, समजून घ्यायचा आहे. चला सुरुवात करूया आजच्या भागाला. पाडगावकरांचं साहित्य वाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेते श्रेयस राजे आणि सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद फाटक.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. आपल्या दोघांचंही खूप स्वागत आहे. पुन्हा एकदा पाडगावकर प्रवास सुरू करतोय आपण आता, आणि गेले दोन भाग खरोखर त्यांच्या अप्रतिम अशा रचना आपण ऐकतो आहोतच. पण जसं कविता तसं लेख असाही उल्लेख आपण केलेला आहे, आणि त्यांचे लेख हे खूप कमी जणांना माहिती आहेत किंवा कशा पद्धतीने त्यांनी लिहिलंय, तर त्यातलाच एक लेखसंग्रह आपण आता वाचनासाठी घेतोय, त्यातला एक भाग घेतोय, मन पाखरू पाखरू. खरोखर पाडगावकरांचं मन आणि त्यांची शब्दरचना ही पाखरासारखी एखाद्याच्या मनावर, एखाद्याच्या विचारांवर अशी सतत जायची. त्यामुळे मन पाखरू पाखरू हे कथासंग्रहाला जे नाव दिलंय ते उचितच आहे. त्यातला एक लेख आता आपण वाचूया. श्रेयस, सुरुवात करूया तुझ्यापासून.
नक्की. मन पाखरू पाखरू. काव्य आणि ज्योतिषाचा मला वारसाच मिळाला. माझी आई कविता करायची. माझ्या आजोबा पणजोबांना लेखनात गती होती. त्यातूनच मला लेखनाची आणि गाण्याची आवड आली असावी. पण मला गाण्याची विलक्षण आवड आहे. आमच्या इथे एक मुलगी गाणं शिकायची. तिला शिकवायला मास्तर येत असत. तेव्हा मी त्या दाराबाहेर उभा राहून विलक्षण तन्मयतेनं ते गाणं ऐकत राहायचो. अजूनही भीमपलास आठवतो. बिरज में धूम मचाई. गावदेवीच्या म्युनिसिपल शाळेत मी चौथीत होतो. तेव्हा मुंडले म्हणून एक गायन मास्तर होते. ते आम्हाला गाणं शिकवायचे.
एकदा कळलं शाळेचं एक काहीतरी मोठं फंक्शन होणार आहे आणि त्याला अध्यक्ष म्हणून दादासाहेब मावळणकर येणार आहेत. त्यावेळी बहुधा आमच्या मास्तरांचंच गाणं असावं. ते म्हणण्यासाठी साऱ्या म्युनिसिपल शाळांतून एकाची निवड करायचं ठरलं. हे निवडीचं काम संत तुकाराम चित्रपटातून प्रसिद्धीस आलेले विष्णुपंत पागनीस यांच्याकडे सोपवलं होतं. विष्णुपंत पागनीस म्हणजे युरोपियन माणसासारखे गोरे पान, थुलथुलीत असा देह, मलमलचा सदरा, दुटांगी धोतर आणि हातात हिऱ्याची अंगठी. आमच्या शाळेतून माझी निवड झाली होती. वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन विष्णुपंत आमच्या शाळेत आले. त्यांनी मला विचारलं, नाव काय रे बाळ तुझं? मंगेश केशव पाडगावकर, मी सांगितलं. कोणाकडे गाणं शिकतोस? मुंडले मास्तर. आमचे मास्तरच गाणं शिकवत असे. कुठलं गाणं म्हणणार तू? मला गिरीश कवींची कविता पाठच होती. मी म्हणायला सुरुवात केली. तुझे जेव्हा जेव्हा सहज मजला दर्शन घडे, तुझे जेव्हा जेव्हा सहज मजला दर्शन घडे, स्फूर्तीचे पूर्वीच्या फलक पुढती राहती खडे. माझे तेव्हाचे वय वर्ष 9. मास्तरांची चाल, तिलक कामोद राग होता तो. माझं गाणं संपताच विष्णुपंत पागनीस मला म्हणाले, मुला तू दूध पितोस? 1 कप, मी म्हणालो. यावर विष्णुपंत म्हणाले, अरे तुझ्यासारख्या मुलानं 4 कप दूध रोज प्यायला हवं. का बरं? मी विचारलं. तेव्हा विष्णुपंत म्हणाले, अरे मुला तू गाण्याच्या क्षेत्रात फार मोठा होणार आहेस, तू गाणं सोडू नकोस, पण त्यासाठी शक्ती हवी आवाज लावण्यासाठी. तू 3-4 कप तरी दूध रोज प्यायला हवं, असं तुझ्या आईवडिलांना विष्णुपंत पागनीस सांगत होते म्हणून सांग. अर्थातच सगळ्या शाळांतून मुख्य गाणं म्हणण्यासाठी माझी निवड झाली होती. भल्या मोठ्या मंडपात कार्यक्रमाच्या दिवशी मी झोकात गाणं म्हटलं. होत आहा किती मोद मला, बहु आदरयुक्त हृदयी भावना, थोर थोर गुणी आले सदना. अध्यक्षपदी मावळणकर, नामदार जे असती स्पीकर, भाग्य भले लाभ जडे, आम्हा भासे दीपोत्सवाचे. माझा मुख्य आवाज आणि कोरस. गाणं जोरात झालं. अर्थात घरी जाऊन विष्णुपंत पागनीसांनी जे जे सांगितलं होतं ते मी आईला सांगितलं, आईने वडिलांना सांगितलं. त्याबरोबर वडील एकदम भडकलेच. भिकेचे डोळे लागलेले दिसतंय त्याला, खबरदार पुन्हा गाण्याचं नाव जरी काढलंस तरी, मग बघ. आणखी वडील काय काय म्हणाले. मग मी विचार केला, त्या समोरच्या मुलीला शिकवायला येणाऱ्या शिक्षकांनाच विचारलं तर. त्याप्रमाणे मी त्या शिक्षकांच्या क्लासमध्ये जाऊन विचारलं, मला गाणं शिकवाल का तुम्ही? शिकवीन, ते शिक्षक म्हणाले, पण फी द्यायला लागेल. त्यांनी वाक्य पुढे पूर्ण केलं. किती फी आहे मी विचारलं. 3 रुपये महिना, शिक्षकांचं उत्तर.
मी घरी आलो आणि आईला म्हटलं, मला 3 रुपये हवे गाण्याच्या क्लासच्या फीसाठी. आईनं वडिलांना हे सांगितलं आणि मग ते शिव्याच घालायला लागले. मी परत त्या क्लासमध्ये जाऊन गुरुजींना म्हटलं, वडील फी देत नाहीयेत, तरी तुम्ही मला शिकवाल का? त्यावर ते गुरुजी फटकन म्हणाले, माफ कर, फुकट गाणं शिकवता येणार नाही. मी रड रड रडलो आणि गप्प बसलो. दुसरं काय करणार होतो? पुढे असेच दिवस गेले. मी ऑल इंडिया रेडिओवर भाषण विभागाचा प्रोड्युसर झालो. मी गाणी लिहायला लागलो. ती लता, सुधीर फडके, अरुण दाते अशी गायक मंडळी गायला लागली. एके दिवशी माझ्या आते भावाचा मला फोन आला. ते अमुक तमुक तुमच्या रेडिओवर गातात, पण त्यांना त्यापेक्षा अधिक कार्यक्रम देता येणार नाहीत का? बघ त्यांना मदत करता आली तर. अर्थात मी जरी संगीत विभागाचा निर्माता नव्हतो तरी असं करणं फार अवघड नव्हतं, कारण तिथले मुख्य निर्माते राजा बढे, केशवराव भोळे यांच्याशी माझी चांगलीच मैत्री होती. म्हणून मी भावाला फोनवरच म्हटलं, त्या गृहस्थांना मला भेटायला सांग, मग मी बघतो. उद्या मला रेकॉर्डिंग नाहीये, तेव्हा 12 वाजेपर्यंत ते आले तरी चालेल. त्यावेळी ऑल इंडिया रेडिओ क्वीन्स रोडला होता. दुसरे दिवस मी माझ्या कामाला लागलो. तोच काही वेळानं एक गृहस्थ आले आणि माझ्या भावाची ओळख सांगू लागले. मी मान वर करून बघितलं. माझ्याकडे आलेले गृहस्थ म्हणजे फी नाही म्हणून मला गाण्याची शिकवणी नाकारणारे त्या क्लासचे शिक्षक होते. माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली. बरंच काही मनात आलं, पण क्षणभरच. नियती म्हणतात ती हीच. माझं गाणं केव्हाच गेलं होतं. माझी नियती गायक होण्यासाठी नव्हती असं मी मनात म्हटलं. त्या गायकांची संगीत विभागात रुजवात करून दिली, त्यांचं काम झालं. आयुष्य हे असंच असतं. मी जरी गायलो नाही तरी माझी गाणी गायक गातात. हे सगळं आता मी सांगतो, पण कधीतरी संध्याकाळी कातरवेळी कुठले तरी स्वर, सूर, शब्द येतात आणि मी विद्ध होतो. वाटतं, अरे रे, मला सुद्धा असं गायला आलं असतं.
वाचू आनंदे.
अपनी धरती को हमेशा हरा भरा रखना हमारे हाथ में ही है, इसलिए मैं अपने कार के लिए सीबीजी ही पसंद करता हूँ। ये अपशिष्ट पदार्थों से बनी कंप्रेस्ड बायोगैस है। ये एक अत्यधिक कुशल रिन्यूएबल रिसोर्स है जिसने कार्बन उत्सर्जन को कम कर दिया है। कम कार्बन उत्सर्जन का अर्थ है ग्रह पर कम हानिकारक प्रभाव पड़ना। सीबीजी का उपयोग करें, ये स्वच्छ, हरा भरा और सुरक्षित है।
भारत में सालाना हजारों लोग हाथी पांव नाम की बीमारी की चपेट में आकर जीवन भर के लिए अपाहिज हो जाते हैं। मलेरिया की तरह ही हाथी पांव एक मच्छर के काटने से फैलता है और ये याद रखिए की हाथी पांव का कोई इलाज नहीं है। गांव, शहर, अमीर, गरीब, हर जात और धर्म की रेखा पार कर किसी को भी अपनी जकड़ में ले सकता है हाथी पांव। पर डरे नहीं, इसका बचाव आसान है। साल में सिर्फ एक बार सरकार द्वारा दी हुई मुफ्त दवाएं खाएं और इस बीमारी से अपने आप को और अपने परिवार को बचाएं।
10 फरवरी से हाथी पांव से बचाव की दवा अवश्य खाएं। अपने आप को और अपने परिवार को इस दर्दनाक बीमारी से बचाएं।
भारत सरकार द्वारा जनहित में जारी।
पैसा बचाना पैसा कमाने के बराबर है। अब मैं खुश हूँ कि मैं अपने पीएनजी स्टोव की वजह से हर महीने कुछ पैसे बचा सकती हूँ। जैसे ये 20 से 25% तक फ्यूल के उपयोग को कम कर देता है। मेरा पीएनजी स्टोव आईएसआई मार्क के साथ 100% सुरक्षित भी है। इसके अलावा पीएनजी फ्यूल के रूप में पूरी तरह से जलता है, जिससे इसे पर्यावरण के अनुकूल फ्यूल के नाम से जाना जाता है। तो पीएनजी फ्यूल का उपयोग करें और मेरी तरह पैसे बचाएं।
वाचू आनंदे.
पण खरं तर पाडगावकरांनी जीवनाचं गाणंच तर केलेलं आहे. म्हणजे त्यांना ती जी खंत वाटतेय की गायला आलं असतं, तर खरं तर आपल्या मनात गाणं उतरवलंय त्यांनी पाडगावकरांनी. आणि विशेष म्हणजे ना की कितीतरी आयुष्यात प्रसंग येतात बघ ना की आपण खचून जातो, पण पाडगावकर खचत असतील का असा प्रश्न पडतो. नवा दिवस या संग्रहातली एक गझल आता मिलिंददादा आपल्यासाठी वाचून दाखवतील.
पाऊस कोसळे हा, पाऊस कोसळे हा, अंधारले दिसे, डोळे भरून आले माझे असे कसे. गेल्या बुडून वाटा, गेली बुडून राने, झाले उदास गाणे माझे असे कसे. या पावलांस लाटा ओढून खोल नेती, हे प्राण ओढ घेती माझे असे कसे. का सांग याद येते, का सांग याद येते, एकांत हा सभोवती, हे सूर डोह होती माझे असे कसे. पाऊस कोसळे हा, पाऊस कोसळे हा, अंधारले दिसे, पाऊस कोसळे हा, अंधारले दिसे, डोळे भरून आले माझे असे कसे. गेल्या बुडून वाटा, गेल्या बुडून वाटा, गेली बुडून राने, झाले उदास गाणे माझे असे कसे. या पावलांस लाटा ओढून खोल नेती, या पावलांस लाटा ओढून खोल नेती, हे प्राण ओढ घेती माझे असे कसे. का सांग याद येते, का सांग याद येते, एकांत हा सभोवती, हे सूर डोह होती माझे असे कसे.
त्यांची एक खासियत होती की प्रश्न विचारायचे ते कवितांमधनं, हो की नाही?
<laughs> खूप खूप
बऱ्याच वेळेला असं व्हायचं की आपल्यालाच प्रश्न विचारायचे. ते गझलमध्ये सुद्धा ती खासियत राखली आहे त्यांनी, ते वैशिष्ट्य तसंच ठेवलेलं आहे.
त्यांनी घेतले.
आणि मग ते माझे असे कसे हा प्रश्नच विचारलाय त्यांनी रसिकांना.
मला फार आश्चर्य वाटतं ह्यांच्या ह्या सगळ्या कवितांची याची गाणी कशी काय नाही झाली आतापर्यंत. म्हणजे कुठल्याच फिल्म प्रोड्युसरला असं वाटलं नाही की ह्यांची कविता उचलून ती गाण्यांमध्ये करून ती गाणी वापरावीत फिल्म्समध्ये.
खरंय, म्हणजे चित्रपटांसाठी काही खास गाणी लिहिणं असं पाडगावकरांनी कधीच केलं नाही, पण तरी त्यांनी केलेल्या कवितांना सूर लाभलेला किंवा संगीत दिले गेलेलं आहे.
एक्झॅक्टली. हो,
आणि एखादा भावकवी इतका मोठा म्हणजे चित्रपटाची गाणी न करता होतो, कारण त्यात ते लेखनाचं किंवा त्यांच्या लेखणीचं वैशिष्ट्य आहे ते. <laughs> आणि त्यातलाच एक त्रिवेणी काव्यसंग्रह, तर तीही एक कविता आहे तुझ्याकडे, तीच वाचूया.
येस. हा एक वेगळाच त्यांनी मुद्दा उचललेला आहे ह्याच्यात.
बर.
भाषा, भाषेला वणवाहून पेटताना पाहिली, लाजून कधी एकांतात भेटताना पाहिली.
आहा
वांझोट्या विद्वत्तेच्या फांदीवरती बसून भाषेला कावळ्यासारखी शिटताना पाहिली. बाजारात नाणं होऊन खणखणणारी भाषा स्वतःच्या आवाजाला विटताना पाहिली. तोंडाचं बोळकं झाली म्हातारीची भाषा अध्यात्माची सुपारी कुटताना पाहिली.
आहा.
वा
मातीच्या गर्भातल्या बीजासारखी भाषा, मातीच्या गर्भातल्या बीजासारखी भाषा नव्या हिरव्या कोंबासाठी फुटताना पाहिली. बोधीच्या वृक्षाखाली अचानक भाषा साक्षात्कारी मौनात मिटताना पाहिली.
वा,
वाह,
कानुल्याच्या तानुल्याच्या ओठावरती भाषा, कानुल्याच्या तानुल्याच्या ओठावरती भाषा अर्थाच्या फासातून सुटताना पाहिली.
सुटताना पाहिजे. वा वा वा
<laughs>
क्या बात, वाह.
वा, क्या बात, क्या बात.
वाचू आनंदे.
Keeping our earth green forever is in our hands only. That's why I prefer CBG for my car. CBG is compressed biogas made from waste materials. It is a highly efficient renewable resource that has reduced carbon emission rates. Less carbon emission means lesser harmful impact on the planet. Use CBG. It is cleaner, greener, and safer.
Bharat में सालाना हजारों लोग हाथी पांव नाम की बीमारी की चपेट में आकर जीवन भर के लिए अपाहिज हो जाते हैं। मलेरिया की तरह ही हाथी पांव एक मच्छर के काटने से फैलता है और ये याद रखिए कि हाथी पांव का कोई इलाज नहीं है।
गांव, शहर, अमीर गरीब, हर जात और धर्म की रेखा पार कर किसी को भी अपनी जकड़ में ले सकता है हाथी पांव। पर डरे नहीं, इसका बचाव आसान है। साल में सिर्फ एक बार सरकार द्वारा दी हुई मुफ्त दवाएं खाएं और इस बीमारी से अपने आप को और अपने परिवार को बचाएं।
10 फरवरी से हाथी पांव से बचाव की दवा अवश्य खाएं। अपने आप को और अपने परिवार को इस दर्दनाक बीमारी से बचाएं।
भारत सरकार द्वारा जनहित में जारी।
Money saved is money earned. I'm now happy that I could save money every month because of my PNG stove, as it cuts down on 20 to 25% of fuel usage. My PNG stove is also 100% safe with the ISI mark. Moreover, PNG as a fuel burns completely, making it a more environment-friendly fuel. So, use PNG and save money like me.
वाचू आनंदे.
यातल्या प्रत्येक ओळीला, प्रत्येक शब्दाला वाहवा मिळेल अशी कविता आहे खरोखर.
वाह, खरंच.
आणि भाषा ही किती महत्वाची असते, तर साहित्यिकांच्या लेखनातनं आलेलं असलं तरी सुद्धा भाषेला जो दर्जा मिळतो, किंवा भाषा ही व्यवहारासाठी वापरली जाणारी भाषा असो किंवा इतर कशासाठी वापरली आहे, त्या भाषेचं सुद्धा एक रूप आहे, तिचं सुद्धा एक स्वतःचं व्यक्तिमत्व आहे आणि ती कुठे कुठे कशा पद्धतीने कधी वापरली जाते त्याबरोबर तिचं महत्त्व स्थापन होतं. आपण नाही का म्हणतो की फूल हे देवाच्या चरणी वाहिलं गेलं तर त्याचं एक वेगळेपण किंवा महत्त्व वेगळं असतं, असंच किंवा फूल फक्त झाडावरनं गळून पडलं तर त्याचं एक महत्त्व वेगळं असतं.
वेगळं असतं.
तशी आहे, तसं आहे, वेगळं असतं, खरंय.
तेच केसात ओलं की त्याचं एक महत्व वेगळं असतं. <laughs>
तर ही कवी मनाचा विचार आहे तो, आणि काय सुंदर टिपलाय पाडगावकरांनी. ही तर भाषा आली, शब्द खेळवले त्यांनी, पण झिम्माड पावसामध्ये भरपूर चिंब आपण सगळेजण भिजलो जेव्हा पाडगावकरांची पाऊस गाणी आली. अशा पाऊस गाणी मधली एक कविता, एक रचना आपण सादर करूया.
भेट तुझी माझी स्मरते, भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. कुठे दिवा नव्हता गगनी एकही न तारा, कुठे दिवा नव्हता गगनी एकही न तारा, आंधळ्या तमातून वाहे आंधळाच वारा. तुला मुळी नव्हती बाधा भीतीच्या विषाची, तुला मुळी नव्हती बाधा भीतीच्या विषाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची.
आहा.
क्षुद्र लौकिकाची खोटी झुगारून नीती, क्षुद्र लौकिकाची खोटी झुगारून नीती, नावगाव टाकून आली अशी तुझी प्रीती.
आहा.
तुला परी जाणीव नव्हती तुझ्या साहसाची, तुला परी जाणीव नव्हती तुझ्या साहसाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची.
आहा.
केस चिंब ओले होते, केस चिंब ओले होते थेंब तुझ्या गाली, ओठांवर माझ्या त्यांची किती फुले झाली. श्वासांनी लिहिली गाथा प्रीतीच्या रसाची, श्वासांनी लिहिली गाथा प्रीतीच्या रसाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. सुगंधीच हळव्या शपथा सुगंधीच श्वास, सुगंधीच हळव्या शपथा सुगंधीच श्वास, स्वप्नातच स्वप्न दिसावे तसे सर्व भास. सुखालाही भोवळ आली, सुखालाही भोवळ आली मधुर सुवासाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची.
भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची.
वा वा वा,
भेट तुझी माझी स्मरते.
क्या बात, वा
खरोखर
गाणं येतच आपोआप ते मनात.
येतं येतं खरोखर. पाडगावकरांचे शब्द, त्याला संगीत दिलं यशवंत देवांनी आणि अरुण दात्यांनी ते गायलेलं आहे.
सॉरी.
त्रिवेणी संगम झाला.
वा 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 वा
<laughs> खरोखर त्रिवेणी संगम झालाय हा.
वा.
आणि त्यांच्या भावकवितेला, कवितेचं भावगीत होणं म्हणजे ते आत्ता पाहिलं आम्ही की भावकविता इथून आली आणि त्याचं भावगीत गुणगुणलं गेलं, तर ह्याच्यातच यश आहे नाही का?
करेक्ट.
<laughs> म्हणजे पाऊस गाणी किंवा पावसावरची गाणी ही पाडगावकरांचं एक वेगळं प्रेम होतं असं आपण म्हणूया, की दरवर्षी कसं न चुकता आंबा येतोच ना, तसा दरवर्षी न चुकता पाडगावकरांची पाऊस गाण्यांमधली एक तरी कविता येणारच.
कविता
त्यामुळे पाऊस गाण्यांच्या कवितेचा उल्लेख केल्यानंतर एकाच कवितेवर थांबवत नाही आपल्याला. <laughs> पाडगावकरांच्याच पाऊस गाणी या कविता संग्रहातली एक कविता श्रेयस पुन्हा आमच्यासाठी वाचून दाखव.
जरूर. कवितेचं नाव आहे चांदण्यास गुणतो मी. मला या कवितेचा मीटर खूप आवडतो आणि ही कविता वाचल्यानंतर सतत असं जाणवतं की पाडगावकरांनी त्यावेळेला एक रॅप लिहून ठेवलेला आहे.
बरं.
हां, कारण आत्ताचे बरेच रॅप गाणारे किंवा लिहिणारे जी मंडळी आहेत, मला त्यांचे रॅप ऐकताना राहून राहून असं वाटतं की शब्दांना फार महत्त्व दिलेलं नाही आहे, नुसतंच एक काहीतरी रिदम आणि लोकांना नाचवण्यासाठी जे काही केलं जातं.
<laughs> हो. हां. हो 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 हो
तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या जुन्या कवींच्या कविता जर आपण नुसत्या वाचल्या आणि त्यातले शब्द त्यांनी ज्या प्रकारे मांडलेत एकानंतर एक, ते जरी नीट वाचले आणि त्याचे जरी रॅप केले, असं मला वाटतं की ते तरी
हो. हां. हो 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 हो.
ओ नाईस.
किती छान होतील.
काय छान कल्पना आहे.
हा,
हो,
<laughs>
तर ऐकूया आपण, आपल्याला अंदाज येईल की ते त्यांनी काय रिदममध्ये ते लिहिलंय.
येस.
चांदण्यास गुणतो मी.
विसरून या गिचमिडही स्वप्नाळू काय लिहू, विसरून या गिचमिडही स्वप्नाळू काय लिहू, चार खडे आधी अन त्यानंतर एक गहू.
हा. <laughs>
हा इथे हिशोब असा बसलेला पार घसा, हा इथे हिशोब असा बसलेला पार घसा, काळोख्या माळावर एकाकी झाड जसे, थरथर त्या फांद्यांनी चंद्रकोर जपत असे.
वा वा.
मी तशीच तुझसाठी हृदयातून जपलेली, मी तशीच तुझसाठी हृदयातून जपलेली, ही हळवी चंद्रकोर जीन अजून सुकलेली, चांदण्यास गुणतो मी दोन तुझ्या डोळ्यांनी, चांदण्यास गुणतो मी दोन तुझ्या डोळ्यांनी, चंद्रकोर गुणगुणतो मिटलेल्या ओठांनी.
हा. आहा.
वा.
<laughs> खरोखर तू म्हणालास तसं की एक वेगळी चाल आहे ती.
करेक्ट. हो.
<laughs> मगाशी जे असे व्हायोलिनचे सूर वाजले कवितेमध्ये, आत्ता तो रॅपचा फील आला. म्हणजे आत्ताच्या पिढीला सुद्धा किंवा आत्ताच्या काळाला सुद्धा पाडगावकरांची कविता केवढी साजेशी आहे बघ ना, की कोणतीही पिढी असो त्यांना ते आवडलं पाहिजे, त्यांना ते भावलं पाहिजे.
करेक्ट.
हा जो प्रयत्न असतो ना साहित्यिकाचा, आणि अशा प्रतिभावंत साहित्यिकांना म्हणजे त्यांची प्रतिभा खुलते याच्यामध्ये खरोखर. <laughs> त्यांचं पुस्तक हातात घेतलं ना की असंच होतं की एका कवितेवर आपण थांबत नाही, आपण ते वाचत जातो. म्हणजे माझं तरी असं होतं की पाडगावकरांचं पुस्तक उघडल्यानंतर पहिल्या कवितेपासून शेवटच्या कवितेपर्यंत एकदमच आपण वाचायला सुरुवातच करतो की आता काय, आता काय, आता काय, इतकी आपल्याला म्हणजे मग्न करून घेते ती कविता.
बिंज रिडिंग करतो आपण, बिंज
हो हो हो,
बिंज वॉचिंग सारखं.
वॉचिंग सारखं.
खरंच अगदी बिंज वॉच सारखं बिंज रिडिंग होतं आणि ते झालं पाहिजे.
खरंय खरंय
खरं सांगते तुला की आता ह्या सगळ्या माध्यमांमधनं ना वाचन हे माध्यम पण जर आत्ताच्या पिढीने ताकदीने उचललं ना तर आपल्याकडे भरपूर साहित्य संपदा आहे. तुम्ही जितकं वाचाल तितकं कमी आहे, पण ते वाचल्याने तुम्हीही समृद्ध व्हाल आणि समाजालाही समृद्ध कराल.
खरंय
आणि त्यासाठी ह्या कार्यक्रमासाठी अभिनंदन, या कार्यक्रम निर्मितीच्या मागे ज्यांचं ज्यांचं डोकं आहे त्यांचं, आणि मनपूर्वक आभार की त्यांनी आमच्यापर्यंत हे सगळं साहित्य या कार्यक्रमाच्या मार्फत
हो हो,
खरंय.
पोहोचवलं. कारण आम्ही सुद्धा तरुण प्रेक्षक आहोत, आम्हालाही बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या वाचलेल्या नाही आहेत, त्या या कार्यक्रमामुळे आम्हाला ऐकायला मिळतात आणि नंतर आम्ही त्या वाचू.
बरोबर.
नाही, आणि मला असं वाटतं की हे फार लवकर संपू नये, हे सुरू राहावं. खूप कविता आपण वाचाव्यात, वेळेचं बंधन असतं मला माहिती आहे, पण माझ्याकडे एक गमतीशीर गोष्ट आहे.
हो
जिप्सी नावाचा कविता संग्रह माझ्याकडे आलेला आहे
हो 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 हो.
हो.
आणि त्यातली एक आणखी एक कविता मी वाचणार आहे, कारण आता हा मोह टाळता येत नाही.
येस. <laughs>
<laughs> त्यामुळे तू असतीस तर,
आहा.
खूप प्रसिद्ध झालेली त्यांची कविता.
हो. तू असतीस तर झाले असते गडे उन्हाचे गोड चांदणे. तू असतीस तर झाले असते गडे उन्हाचे गोड चांदणे, मोहरले असते मौनांतून एक दिवाणे नवथर गाणे. काय म्हणजे उपमा आहे बघ ना, नवथर गाणं.
कमाल कमाल.
आहा.
मोहरले असते मौनांतून एक दिवाणे नवथर गाणे. बकुळीच्या पुष्पांपरी नाजूक फुलले असते गंधाने क्षण. बकुळीच्या पुष्पांपरी नाजूक फुलले असते गंधाने क्षण, अनरंगांनी भरले असते क्षितिजावरचे खिन्न रितेपण. पसरियली असती छायांनी चरणतली मृदू श्यामल मखमल.
आहा.
बापरे,
पसरियली असती छायांनी चरणतली मृदू श्यामल मखमल, अनशुक्राने केले असते स्वागत अपले हसून मिश्किल.
आहा. वा.
तू असतीस तर झाले असते आहे त्याहून जग हे सुंदर. तू असतीस तर झाले असते आहे त्याहून जग हे सुंदर, चांदण्यात विरघळले असते गगनधरेतील धूसर अंतर.
आहा.
चांदण्यात विरघळले असते गगनधरेतील धूसर अंतर.
वा.
काय शब्द आहेत हे.
<laughs>
श्यामल मखमल.
आणि तरीही सोपं वाटतंय, म्हणजे ऐकताना वाटतंय की ही शब्दकळा फार क्वचित येते लोकांना.
हो, राजेशाही टच म्हणतो ना आपण, श्रीमंती आहे खरंय.
हा, श्रीमंती आहे ना ही भाषेची, तरीही खूप सोपं वाटतंय. आपण जातोय तिकडे, आपल्याला ते कळतंय.
बरोबर आहे. एक दालन तयार केलंय.
मला सांगावं असं वाटतंय, म्हणजे पाडगावकरांची अजून एक कविता आहे, ते मी वाचणार आहे.
हं. अरे वा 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 वा.
<laughs>
<laughs>
सांगावंसं वाटतं त्याची कविता.
वा,
सांगावंसं वाटलं जरी मला खूप काही, तरीही तुझ्याशी बोलतोच असं नाही. सांगावंसं वाटलं जरी मला खूप काही, तरी तुझ्याशी बोलतोच असं नाही. मीच माझ्या मनाभोवती फुलत राहतो, मीच माझ्या मौनाभोवती झुलत राहतो.
क्या बात है.
मौनाभोवती झुलतो असं म्हटलं खरं, पण मौनात असते हळूवार कोवळी रुणझुण. ती थोडी शब्दांनी सांगता येते, शब्दही मग मौनाच्या पाकळ्या होतात. सांगूनही व्यक्त झालं असं वाटत नाही, सांगूनही व्यक्त झालं असं वाटत नाही, ते सांगायची धडपड तरी कशासाठी. <laughs> पहाटेच्या आधीचं ओथंबलेलं चांदणं पाण्याशी बोलतं, ती भाषा कोणती?
आहा.
असं म्हटलं आणि पुन्हा तसं म्हटलं, म्हणण्याचे जरी सगळे खेळ केले तरी हे खेळ संपणार कधी असं वाटत राहतं. सांगावंसं वाटणं मात्र मुळीच संपत नाही. आणि मग झंकारलेला तो क्षण येतो. मनातलं ऋणझुणू ऋणझुणू सांगावंसं वाटणं, त्याचं अचानक एक फुलपाखरू होतं
आहा. वा.
आणि आपल्याच गालावर येऊन अलगद बसतं.
आहा.
वा.
सगळ्या कवितेचं सार त्या शेवटच्या ओळीमध्ये आहे ना. <laughs>
आणि मला वाटतं कवीला कविता सुचण्याचीच ही प्रोसेस आहे एक वेगळीच.
गुदगुल्या करणारी कविता आहे ती.
वा.
खरोखर म्हणजे असं खूपच शहारे येतात अंगावर हे सगळं ऐकताना.
खरंच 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 खरंच.
आणि म्हणूनच ते म्हणायचे नाही का नेहमी की असं पाखरू प्रत्येकाच्या आयुष्यात असतं ना, ते प्रत्येकाच्या आयुष्यात येतं आणि निघूनही जातं. अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवली जाती.
किती आणि
याच नोटवर आपण या भागाची सांगता करत आहोत, पण पुढचा भाग सुद्धा पाडगावकरमयच असणार आहे आणि साथीला हे दोन्ही कलाकार आमच्या बरोबर असणार आहेत. तुम्ही या भागात सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.
Thank you.
धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.